नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण अशा श्रीमंत लोकांची गोष्ट करणार आहोत जे बोटावर मोजणे इतकेच आहेत, पण त्यांचे देशावर आणि गरीब जनतेवर काय परिणाम होतात ते आपण समजून घेऊया. मित्रांनो, आपल्या देशात त्या टॉपला दोन जण येतात. एक म्हणजे अंबानी आणि दुसरे म्हणजे गौतम अडाणी. हे फक्त भारताचेच नाही तर आशियातले बी सगळ्यात रिचेस्ट लोक आहेत. आणि इंटरेस्टिंग म्हणजे ते पैसे आपलेच आहेत. जिओचं रिचार्ज करायचंय, गाडीमध्ये पेट्रोल टाकायचंय, जिओचं सबस्क्रिप्शन घ्यायचंय तर आपले पैसे अंबानीकडे जातील. आणि खायचं तेल, तांदूळ, बेसन हे सगळं घ्यायचं असेल तर पैसे जातील अडाणीकडे. मित्रांनो, अल्बर्ट आईन्स्टाईनने सांगितलं होतं की पैसे केवळ स्वार्थाला आकर्षित करतात आणि आपल्या मालिकांना याचा दुरुपयोग करण्यास भाग पाडतात. अंबानी आणि अडाणी अरबो रुपयांचे मालिक आहेत, तरी त्यांची पैशांची भूक संपत नाहीये. आता बघा, कोल मायनिंगसाठी अडाणींना हसदेव जंगल कापण्याची परमिशन भेटून जाते. अडाणी हा विचार करणार नाही की जंगल कापल्याने बायोडायव्हर्सिटीवरती विपरीत परिणाम होतील, टेम्परेचर वाढेल आणि पोल्युशन सुद्धा वाढेल. पण यांना फक्त पैसे पाहिजे. आता बघा, तुम्ही एक दोन झाडे कापायची परमिशन मागितली तर तुम्हाला नाही भेटणार, पण यांना पूर्णच्या पूर्ण जंगल नष्ट करायची परमिशन भेटून जाते. या ते निगेटिव्ह पॉइंट्स आहेत श्रीमंत लोकांचे. ते गव्हर्नमेंटवरती आणि पॉलिटिशियन्सवरती दबाव टाकतात आणि आपली मनमानी करून आपले कामं करून घेतात. आता मेन पॉइंट वरती येऊया की अंबानींचं लग्न. भारतात जेव्हा G20 summit चालू होतं तेव्हापासून अनंत अंबानी आणि राधिकाचं लग्न चालू आहे, जे फायनली आता जुलैमध्ये संपलं. हे भारतातलंच नाही तर दुनियामधलं असं लग्न आहे जिथे मोठे मोठे श्रीमंत लोक सुद्धा गरीब दिसत होते. आणि आता इंटरनॅशनल मीडियामध्ये न्यूज चालू आहे की फायनली भारताच्या शासकांचं लग्न संपलं आणि त्यांची फॅमिली कंप्लीट झाली. आता तुम्ही विचार करत असाल की भारताचे शासक तर पंतप्रधान मोदी आहेत, मग हे अंबानींना शासक का म्हणताय? मित्रांनो, हीच तर सच्चाई आहे. प्राईम मिनिस्टर असो या अपोजिशनचे नेते असो, यांना चंदा देणारे तर हे श्रीमंत लोकच असता. आता तुम्ही बघू शकता की म्हणून PM Narendra Modi हे अंबानीच्या लग्नात आशीर्वाद द्यायला पोहोचून गेले आणि बाकीचे अपोजिशनचे नेता सुद्धा लग्नाला हजर होते, फक्त राहुल गांधी सोडून. आता अंबानींच्या लग्नामध्ये जस्टिन बीबर आणि रिहानाला 70 ते 80 करोड रुपये दिले गेले फक्त एक परफॉर्मन्स करण्यासाठी. आणि छोट्या मोठ्या डीजेवाल्यांना तर 15-20 करोड रुपये असेच दिले गेले. बॉलिवूडवाल्यांनी पण डान्स केला, पण हे कन्फर्म नाहीये की त्यांना पैसे दिले गेले की नाही. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की अंबानींनी 1000 करोड रुपये नुसते नाच गाण्यात घालवले. तब्बल 2 करोडची वॉच 25 जणांना रिटर्न गिफ्ट मध्ये दिली आणि लग्नाचं एक कार्ड 1 लाख रुपयाला होतं. आणि आता काही न्यूजवाले असे दाखवताय की बघा अंबानी किती महान आहेत, त्यांनी भारतात लग्न करून हजारो गोरगरीब लोकांना रोजगार दिले आणि सगळे पैसे देशातल्या गरीब लोकांनाच कामात आले. यालाच म्हणतात खरी देशभक्ती. आता नेमके हे मीडियावाले स्वतः येडे की पब्लिकला येडे बनवताय? आता जे फॉरेनचे सिंगर आहेत त्यांनी डॉलरमध्येच पेमेंट घेतलं, कारण तिकडे रुपया चालत नाही. 50 करोडचे वॉच वाटले ते पण फॉरेन कंपनीचेच होते. तर हा सगळा पैसा भारतातून विदेशात गेला. आता न्यूजवाले सांगताय की आपल्याला गर्व व्हायला पाहिजे की मार्क झुकरबर्ग, बिलगेट यांना सुद्धा जामनगरमध्ये बोलवलं मोठा भाईने. आणि अनंत अंबानी आणि राधिकाचं लग्न बघून पाकिस्तान पण हैराण झाला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जिओचे रिचार्ज महाग करून यांनी सगळी कसर पब्लिकवर काढली की काय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या.